अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
दर्यापूर शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाची जंगी सभा माहेश्वरी भवनाच्या बाजूला असलेल्या मैदानामध्ये आयोजित करण्यात आली. सायंकाळी सहा वाजता आमदार बच्चू कडू दर्यापूरमध्ये दाखल झाले. ठिकठिकाणी त्यांचं पुष्पहाराने स्वागत करण्यात आलं. स्वतःला हिंदू शेरनी म्हणून या मतदारसंघामध्ये फिरत आहे. जाती आणि धर्माच्या नावावर मतं मागणारे राणा दाम्पत्य यांना त्यांची जागा दाखवावी असं आवाहन जनतेला आमदार बच्चू कडू यांनी केलं.
दर्यापूर शहरामध्ये जनसभा घेण्यात आली. सभेच्या मंचावर प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब, त्याच प्रकारे प्रहार जनशक्ती पक्षाच्या मार्गदर्शिका डॉक्टर नैना कडू तथा दर्यापूर मतदारसंघाचे प्रहारचे समस्त पदाधिकारी मंचासीन होते. या जनसभेमध्ये बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्यावर टीका करत या मतदारसंघाचा मागील पाच वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही. शेतकरी शेतमजुरांचे प्रश्न संसदेमध्ये विचारले नाही. भाजपच्या नेत्यांची स्तुती केली, परंतु आजही शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही आणि शेतकरी शेतमजूर यांचं नेतृत्व प्रहारच्या खासदाराकडे द्यावं, जेणेकरून शेतकऱ्यांचे प्रश्न हे लोकसभेमध्ये मांडता येईल. मागच्या वेळेस नवनीत राणा यांनी निळा आणि हिरवा दुपट्टा गळ्यात घालून प्रचार केला आणि यावेळेस स्वतःला हिंदू शेरणी म्हणून या मतदारसंघामध्ये फिरत आहे. जाती आणि धर्माच्या नावावर मत मागणारे राणा दाम्पत्य यांना त्यांची जागा दाखवावी असं आवाहन जनतेला केलं.
कोणाला थोडं जाती बाहेर ठेवावं लागल, कोणाला धर्म बाजूला ठेवून पैशाचा त्याग करून तुम्हाला ही खऱ्या अर्थानं लढाई उभी करावं लागल. ही लढाई एका परिवाराची नाही आहे, हे एका समाजाची नाही आहे, एका गावाची नाही आहे. हिंदुस्थानाच्या ज्या दिल्लीच्या लोक लोकसभेमध्ये जे निर्णय होत त्या निर्णयाच्या आमच्या बाजूला आहे का नाही आहे, त्याच्या विरोधात एक तर मैकेलाल बोलणारा पाहिजे आहे. त्याच्या मी विधानसभेमध्ये जेव्हा काय प्रश्न पोट तिरकीनं आमचे मित्र अनेक एकनाथजी शिंदे असताना सुद्धा त्यांचं मन नाराज होतं का ते चांगलं म्हणतं याचा विचार न करत आम्ही फक्त शेतकरी डोक्यात ठेवून काम करतोय तिथे. म्हणजे बरेचदा शिंदे साहेबांना म्हटलंय का बच्चू भाऊ पाहिजे, म्हटलं युती तुमची बाजू घेण्यासाठी आम्ही उभं नाही, आम्हाला ज्या मतदारांना निवडून दिलं तो आमचा मजूर आहे, शेतकरी आहे, त्याची बाजू घेणं गरजेचं आहे. आम्ही पक्षाचे करेन शेतमजुराचे गुलाम राहू शकतो, तुमचे नाही राहू शकत. हे ठणकावून सांगणारा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पैकी असा आमदार होता का तो सांगत होता का अचलपूर एकही आमदार बोलायला तयार नाही आहे.
बोलणं सोडा, पण असंही म्हणाले तयार नाही का अन्याय झाला म्हणून. म्हणजे हे का होतं, का धाडस करत नाही आमदार? तुम्ही लक्षात घ्या का त्यांना तिकीट पक्षाची घ्यायची असते, तुमच्या मतदानाचा विषय नाही आहे. तुम्ही तर बाद तुम्हाला चिवत्या बनवते. त्याला माहित आहे पक्षाचा झेंडा आणि जातीचं नाव सांगितलं का लोक फानोफान होतात. तुम्ही सांगा का बरं असा आवाज उठवला नाही तुमच्या आमदारांनी, जे खास करून मागासवर्गीयमधून येतात, ज्यांच्या समाजामध्ये ही गरिबी आणि घरकुलाचे प्रश्न जास्त आहे, ते सुद्धा सभागृहात बोलू शकत नाही, कारण पक्षाची गुलामी आहे, तुमची नाही. तुमची गुलामी असती आम्ही पाहतोय त्यांची लाज काढून ठेवली असती, हे लक्षात ठेवा. या पद्धतीनं आपण पाहतोय तर आज जर या पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये शिक्का मारणारे लोक मागणारे लोक बटन दाबा म्हणते, पहिले शिक्का मागत होते, आमच्या चिन्हावर शिक्का मारा म्हणत होते, आता बटन दाबा म्हणते. म्हणजे बॅलेटचं मशीनवर काम आलं. तुमच्यात काय बदल झाला? तुमच्या आयुष्यात काय बदल झाला पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये? काल परवा देवेंद्रजी इथं आले होते, ते अभ्यासू आणि कणखर नेतृत्व म्हणून त्यांची विदर्भात ओळख होती. पण एक प्रश्न, एकाही शेतकऱ्यानं विचाराचं धाडस केलं नाही, याची खंत आहे आम्हाला, याची खंत आहे. अरे चोवीसव्या वर्षी भगतसिंग शहीद होतं आणि आझादी मिळण्यासाठी एक एक पाऊल टाकतं. इथं शेतकरी सुद्धा एक प्रश्न विचारायला तयार होत नाही. जो भाजपचा शेतकरी आहे किमान त्यानं तर म्हणाले पाहिजे होतं का देवेंद्रजी तुरीले भाव नाही. यशोमती ताई, कापसाले भाव काँग्रेसनं कधी दिला सांगा ना एखादं वर्ष. का माळी समाजाच्या दोन गाड्या, पाटील समाजाच्या दोन गाड्या, तेली समाजाच्या दोन गाड्या, धनगर समाजाच्या दोन गाड्या, भोई समाजाच्या, उरलेल्या मुस्लिम समाजाच्या, देत ना असणार ना. शेतकऱ्याची गाडी आली काय कोणाच्या घरी? शेतकरी मग फायदा बे बाबा, शेतकऱ्याने शेतकऱ्याने मग ते तर मेले, ते जिवंत कुठे आहे?
एक तो मुस्लिम खतरे में है, नहीं तो हिंदू खतरे में है. अबे सालों, ना मुस्लिम खतरे में है ना हिंदू खतरे में है, खतरे में है तो किसान और मजदूर खतरे में है. काही मुस्लिम म्हणते हम पंजा को चलाएंगे, राणा नहीं आना चाहिए. अबे भयाडे हो, मागच्या वेळेस तर तुम्हीच माग माग होते तिथं. ते राणाबाई आमची माय माऊली हे मस्जिद आणि पुतळ्याशिवाय, बाबासाहेबांच्या आंबेडकर शिवाय ते कुठं फिरेच नाही. हिरवा दुपट्टा आणि निळा दुपट्टा, बरोबर होतं का नाही? पाच वर्षात ते हिंदू शरणी झाली. अबे मागच्या पाच वर्षात तर तुम्ही हिरवा निळा दुपट्टा सोबत होते, आता या पाच वर्षात हिंदू शरणी कशी झाली बे बाबा? काय खाल्लं तुम्ही हिंदू शरणी? रवी राणा म्हणे का मोदीजीचा बाप जरी आला तर नवनीत राणा पडत नाही म्हणे, बरोबर म्हणे का नाही? आता मोदीजीच आमचा बाप आहे म्हणे. जा टोले किस गली के खसखस हो गए बाबा. आता त्याच्या पक्षात, स्वाभिमान पक्षामध्ये त्यांच्या पत्नीच नाही राहिल्या पक्षात, पक्षच फुटला. आणि नवनीत राणासोबत बीजेपीत एकही कार्यकर्ता गेला नाही, त्या एकट्याच गेल्या. आणि राणा स्वाभिमानमध्ये आहे आणि ह्या भाजपमध्ये आहे. तुम्हाला वाटते हे सगळं खरं आहे? खरं आहे का हे? लक्षात घ्या, ही बनवा बनवी आहे. माझं काय मत आहे, कापसाले भाव भेटला का? सोयाबीनले भाव भेटला का? तुरीले भाव भेटला का? तुमचे घरकुल पूर्ण झाले का? झाले का? बेरोजगाराची काय अवस्था आहे? चांगली आहे ना? सगळे नोकरीवर लागले. तुमच्या दर्यापूरची सूतगिरणी बंद आहे, फिनले मिल कोणा बंद केली ते तुम्हाला माहित आहे. शकुंतला कॅन्सर झाला, खपली. मीनाक्षी रेल्वे ते नाही. बडनेरातली सूतगिरणी जिथं दोघंही नवरा बायको आमदार खासदार आहे तरी सुरू करू शकले नाही. आता म्हणते आम्हाला नाही, ते आता एक खट्टे कसं सुरू? त्याला वाटते तुम्ही भयाडच आहे. तुम्ही यावेळेला सांगा भयाड नाही, शिट्टी वाजवतो. मजदूर के लिए लड़ते हैं हम.
जो दिन रात कष्ट करके एक दाने के सौ दाने करने वाला इंसान है हमारा. भानगडीत तुम्ही पडा. आमचा शेतकरी सगळ्यात जातीत, सगळ्यात धर्मात आहे. आणि ही निवडणूक जर आम्ही पाहतोय शेतकरी म्हणून, मजूर म्हणून आम्ही जिंकणार आहोत आणि अख्ख्या हिंदुस्थानला सांगणार आहोत का तुमच्या सगळ्या पक्षवाल्याला सांगणार आहोत का तुम्ही जाती धर्माचे राजकारण करा, आम्ही शेतकरी शेतमजुराचं राजकारण केलं आणि आमचा उमेदवार निवडून आणला, लक्षात घ्या.
येणाऱ्या सव्वीस तारखेला दिनेश_बुब यांच्या शिट्टीसमोरील नंबरचा बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा आणि महाराष्ट्रात पहिला प्रहारचा खासदार हा दिल्लीमध्ये पाठवावा या प्रकारचं आवाहन करण्यात आलं.
त्या जागेवरती सर्वांनी दोन मिनिटं थांबायचंय.
आज इथे स्वतः नयनाताई कडी कडू आलेले आहेत आणि नयनाताई कडू यांनी प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे.
सर्वांना शेवटपर्यंत जे इथं आहेत त्यांना विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी दोन मिनिटासाठी थांबायचंय.
दर्यापूरच्या सभेला त्यांनी संबोधन केलेलं आहे. काय त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
मंडळी, ह्या इलेक्शनच्या काळामध्ये
लोकांचा प्रतिनिधी आहे, लोकांना आश्वासक वाटणारा असा उमेदवार आहे.
गावगाड्यात, गाव वस्त्यांमध्ये
लोकप्रतिनिधीला लोकांच्या प्रश्नाची जाण असली पाहिजे आणि प्रहारनं ज्या दिनेशभाऊ बुब यांना उमेदवारी दिली, हा कार्यकर्ता गेल्या मागच्या तीस वर्षापासून सातत्यानं लोकांच्या अनेक प्रश्नांची जाण ठेवून लोकांसाठी विविध आघाड्यांवर काम करणारा कार्यकर्ता आहे.
आम्ही.
हा रक्तदानाची मोठी चळवळ उभा करणारा, रुग्णसेवेची एक अतिशय मोठी मदतीची भिंत निर्माण करणारा असा प्रकारचा कार्यकर्ता आहे. आणि हा प्रतिनिधी आश्वासक असला पाहिजे, त्याला आपल्यापर्यंत, त्याला सामान्य माणसाला पोहोचता आलं पाहिजे. ही भूमिका कायम ठेवून प्रहारनं या प्रकारची उमेदवारी दिली आहे. लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि निश्चितच यश होणार अशी खात्री आहे.
आपल्यासोबत होते नयनी नयनाताई कडू, ज्यांनी म्हटलं की रुग्णसेवक हा ही निवडणूक जिंकणार.
त्यावेळेस हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आतापर्यंतची दर्यापूरमधील ही सर्वात मोठी जंगी सभा झाली असून दर्यापूर मतदारसंघाचे आमदार हे शेतकऱ्यांचे प्रश्न महाराष्ट्र सदनमध्ये मांडू शकत नाहीत, ते दिल्लीमध्ये काय बोलणार असा सुद्धा टोला आमदार बच्चू कडू यांनी लावला.
मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार जिथे आहे तिथून आज हजारो लोकांना आमदार बच्चू कडू यांनी संबोधित केले आहे. एकूण या सभेला एकीकडे मोठे मोठे धनाढ्य नेते उभे आहेत, मोठे मोठे पक्ष उभे आहेत आणि प्रहार याच्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे जनता आहे त्यांच्या प्रचार सभेबद्दल आपण काय म्हणणार?
खरं तर हे आंदोलन म्हणून इथे आलेले आहे. तुम्हाला माहित आहे, आमच्या स्टेजवर कोणी मोठा नेता नव्हता. एक कार्यकर्ता म्हणून आम्ही हे लढाई लढत असताना हा आमचा सगळ्या जाती धर्मातला कार्यकर्ता दर्यापूरकर जे मागं चूक केली ते करणार नाही आणि या मतदारसंघातून आम्ही दहा हजाराची लीड घेतल्याशिवाय राहणार.